अभी तो उड़ान बाकी है, अभी तो जमीन खत्म हुई और आसमान बाकी है। फक्त याच उंचीनं आपण त्याच ताकदीनं समाजाच्या आरक्षणासाठी आपल्या आताची वेळ आहे, नंतर ही वेळ नंतर येणार नाही. नाईक साहेबांना सांगितलं होतं, तेवढं एवढं समर्थन त्यावेळेला मिळालं नाही. कदाचित त्यामुळं आपल्याला ही वेळ आज आपल्याला उपोषणाची वेळ आलेली आहे, आपल्याला रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. पण आता काळ आहे एकत्र यायची. कुठलाही पक्ष असो, कुठलाही मतभेद असो, ते बाजूला सोडून आपला जातीसाठी, आपल्या समाजासाठी आपण अहोरात्र सगळ्यांना इथं येऊन विजयभाऊ चव्हाण यांना समर्थन द्यावं, एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलण्याची आणि जालनावासियाची सुद्धा आभार मानतो की आपण चांगलं नियोजन केलेलं आहे आणि विजय भैयाला ताकद देण्यासाठी आपण सर्वजण एका दिलानं त्यांना समर्थन करतायत, त्यांना ऊर्जा देतायत. एवढं बोलून मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद मानतो. जय सेवालाल.
गोरमाटीम केणा वाटच, ऊपर बोले बाबरिया न तोन को आवे नींद। परहाते माई कोळ खोसरेच, हमार हक्केरी वाते हमार कंती लेजारेच। येर जाणीव वेताणी आपण देखरे छा, जालनावाळ लोक आज दवाळी टेमे खरेदी कीदे कोनती, फराळेर तयारी छे। वोच प्रकारेती आतेर काही लोक हिंडरेच। पण मारसरीक नोकरी पाणीवाळा लोक जर घर दवाळी तयारी कररे हो, घर बेसताणी जिल्हा परिषद पंचायत समितीर जर तयारी कररे हो, तो येनुन तळताट लागे शिवाय रेवाळो कोनी। आज अत्यंत टोकेर परिस्थिती छ। हमार आंदोलने सामू कळत न कळत किंवा जाणीवपूर्वक शासन प्रशासन दुर्लक्ष कररोच। आता विजू भ्या उपोषण बेसाळा वना दी दन जागा कोनी दिने कोरी कोर। आता प्रचंड परिस्थिती माईती झाडे पर बेटो हेटे पैसे दिनी करताणी। आणि आज 4 दनेती भूको तरसो जर हमारो हाई लढवैया आता बेटो हेणू आणि हम जर दवाळी तळण घर खारे हेणू तो हमार आयवाळे बाल बच्चान करहाई सुख मळेवाळो छेई, तम हाई लखन लेलो। भाईयो सगासेणो, आपणेन जिल्हा परिषदेन उभरो, पंचायत समितीन उभरो, कती भी उभरो, उभरेवाळो तमार कन मतदान मांगे हेणू तो वन आंगाडी पूछो का बापू हमारो बेटा वो तो उपोषणन बेटो छ, अन तोन मतदानेर पडीच गई। अंगाडी होतो तो वो तो काई वेरो छ तो देख करताणी वन अंगाडी तम जवाब पूछो आणि वन आता विजू भ्याला मेलो। तम हम जर आयवाळे 7-8 दने माई जर निर्णायक लढाई न लढे तो आरक्षणेर वात तमनेन हमनेन भूल जाणू लागिय। तम हम देखे तो आतेरोज मोर्चा जवळपास 2.5-3 लाखेरो मोर्चा जालनान होत। वो स्वरूपे 2-2, 3-3 लाखेर मोर्चा प्रत्येक जागे होयच। आणि वो दखल कतरा प्रमाणेम एक लोक लिदे जको तम हम देखरे छो। आणि वरो रिझल्ट मळो कोनी करन हाई वागडा आज आता भूको तरसो बेटो छ ना, आपण बोलतो बोलतो मारा आंखीम पाणी भरागे। वो के लागो की मन आता चेता नाको तम, पण म आब उठाळो छेनी।
जेती तमने न शेनून मार सगट, शेनून सेवालाल महाराजेर सोगन छ। दवाळी करियो, आबेर दवाळी एकदम नक्की गोरमाटीम छ। जर केरी घरेम कोई मरगो हो तो दवाळी करते करेनी। हमार सारू शासन मरगो छ, हमार सारू प्रशासन मरगो छ, हमार सारू शासकीय दुखवटा छ समजो। आणि आबेर वणा दवाळी घर मत करो, सेवेन दवाळीन आता आओ। सेन हात जोडन आवाहन करू छू की आबेर वणा आपण हाई आंदोलन निर्णायक मोडे पावत। आबेर वणा आपण प्रत्येक हाई टोके चळवळ आतेती जालनाती हलावा आणि हाय मोर्चा लढाई आतेती ताकतेती अशा प्रकारे दिले जावा की हा लढाई आपोआप येर माहिती वत सरकारेन मळिय आणि सरकार आता आणि पूछिय की तमने काई तो करतानी उजे घणा मार तांडे पेडे माई से सगा सेणेन घर बेठे जेन हिंडरे जेन तळतळान हात जोडन विनंती करू छू की एखणा आब सेवेन आतानी हाय आंदोलनेर धागाती जोडा जाव आणि या आंदोलन मजबूत करो। तम आयो असा अपेक्षा करू छू, थांबू छू। धन्यवाद। जय सेवा।
या कारणच दिदो छू म। बंजारा समाजेर लढाऊ तो अरुण भिया वैर 11 वर्षे समाजे कारणास दिनेच आणि समाजे कारणास लढेच आणि आज वो योगायोगे वेळ काढन उंदूर दगदगेर जीवने माईती आता आयच, तो अब अरुण भिया आपणेन
अरे, 20 वर्षाचं, 18 वर्ष, 9 वर्ष का कमी करू?
से गोर भाईन जय सेवालाल। मार भाईयो, दुःख जर विजय दुःख जर समजेर छ तो जे जाते सारू पूर्ण वेळ काम कर मेले छ, वोज लोक समज मेले छ। ओ मायरो म एक छु, पण लारेरे 2023 कनेती काही कारणेती म मार मन येती थांबगो। विजयरो गाडा आंग चालरो छ। मन हानू वाटो की बा घणे लोक उपोषणेन बेटे छ, बेसते छ। पण जे सोबती खांदेन खांदो लगान काम कीदो, उ सोबती आज उपोषणेन बेटो छ, तो वोन एक आपण ताकद दे सारू जालनान जाणू करन म परभाती 4 वाजता मुंबईती आता विजय चव्हाणे सारू आता आमेलो छु। मार भाईयो, केर वात ई छ की आता आज आपणेती का चमकरे कोनी, येरो जर कारण तम हम जर लोक समजन लिदे, आज 56 मोर्चा वेगे, जवळपास 14-15 लोक उपोषण करन बेसगे। आज वो 14-15 लोक एक वडी छ, अन जे समाजे सारू घरदार छोडन जाते सारू सेवालालेर कुंवारो रे सोगन ले मेलो छ, ऊ मनक्या आज जर जाते सारू जर उपोषणेन बेटो विये, तो आपणे लोकुन काई दवाळी घण आच लागरी विये काई रे मार भाई। घण वाळ विचार करेर वात छ। आता लोक जेर जेर वाते करेच, पण आता घणी काई वाते अविनाश भिया, मन तमेन आता जालनावाळेन स्पेशली केर छ की ई जे उपोषण छ, येन डायव्हर्ट कू करणो, येन घणो जोरेम काम चालू वेगो छ भिया, ये पर दर्शक सतर्क करो। लोक केरे छ मोर्चा काढा, लोक केरे छ विभागीय आंदोलन करा। अरे भिया, एक जिल्हामा जरांगे पाटील का उपोषण बेटो तो जतरा दन उपोषण बेटो, नाळी नाळी जिल्हार लोक वत समर्थन देन आये, वो लोक डायव्हर्ट हुए कोनी, अन वो येन जरांगे पाटीलेन ताकद दिने, आपण विजय चव्हाणेन ताकद दान मराठवाडाती लोक आता जालना मोर्चाती चमकरे कोनी। आता ई ताकद जर बणाया, तोच तमेन हमेन लोक चमकेवाळ छ, मोर्चाती कोई चमकरे कोनी भिया। मोर्चा इंदूर मालम हेगो छ, ये लोक अब जागे छ, मोर्चाती कोनी तो आपण समर्थन प्रत्येक जिल्हाती जर वाते करेन लाग जाया, तो मन लागच घण मोठ वात। मराठवाडार आठ जिल्हा छ, एवढी विदर्भार आठ जिल्हा छ, 16 जिल्हाती बी जर लोक आता आये, दाडेर एक जिल्हा हनु बी ठराय, दाडेर विदर्भा एक आणि मराठवाडा एक, तो दी जिल्हार जर 25-30 हजार लोक जर दाडी बेटे भिया, तो ई गव्हर्नमेंटेर नींद वड जावा छ रे मार भाईयो, ये सब विचार करो। आज जे मनक्या घरदार छोडन आयुष्य बाळ लिदो छ आणि उ जाती सर्व जर वात करो विया, तो जरांगे पाटील ओर डिवोशन काही वेतो मराठा समाज ओर लीडरशिप ऍक्सेप्ट कर लिदे। मारो भाई, जाते सारू कुहारो रेगो छ, ओर लीडरशिप का ऍक्सेप्ट न करलो? कहा तो ये वाते तमेन हमेन विचार करणो घणा गरजेर छ। आता बोलेरी करेरी खूप काही वाते छ भिया। म विजय चव्हाणेन तन मन धनेती समर्थन देन आई छु। ये उपोषणेन समर्थन देन आई छु। आणि मार वडीती जत्रा बी मापरा जबाबदारी नाक्यो भिया। म उत्तम भियाती बोल लिदो छु, तमेन बी केरो छु, मापरा जे बी जबाबदारी नाक्यो, वो तंतोतंत पूर्णपणेती ताकतीती म निभायू। अतरी मा तमेन केरो छु। दुसर वात, भियाव, ST आरक्षण तम घणे लोक बोल रे छो, पण मार भाईयो, म तेलंगाणा बाउंड्री छु रे। मार घरे माईर वात केरो छु, म बाजूर कोनी। हम तीन भाई छा, सख्खे तीन भाई छा, दी भाई विजय टीम छा, माती नानके ST छ।
मार घरेमा मार परदादार नाम पोमा नायक। वो पोमा नायकेर जे बेटी बेटार जर कास्ट काढे तो म 78 कास्ट सर्टिफिकेट जमा कर मेलो छु ST। का तो ये लोक घणे खेळिया छ रे भिया, आणि हिंदून जर खेळिया जर दकाळेर छ, तो तमेन हमेन नाक दाबणो लागिया। एक घटना कूछू, एक जिल्हा माई 2014 मा लोकसभा बहिष्कार नाके ते। अब ये वातेन घणे लोक कोई समर्थन करिये, कोई न समर्थन करिये, मन मालूम छे। म समर्थन करे सारू किंवा मन काहीतरी बळाव येर सारू कोनी आये, तो आत जे वात आपणेन ताकत मळेर छ, वो वात करणो घणो गरजेर छ। मार भाईयो, आत भिया बेटो छ, ये वातेर प्रूफ छ। आत भिया आपण येन आंबळेन भळे ते, वो टाइमेन एक वात घडी ती, वो वात भियान अर्ध कर दूचू। आणि वात भिया, ये लोक बाकी तमेती केती चमके वाचई, चमकच तो ये फक्त इलेक्शनेती। आणि जर पंचायत समिती, जिल्हा परिषद जर लाख मारिया भिया, अरे भिया, 2014 मा हमने ये जालना जिल्हा माईती 132 तांडा कोर इन you हुई ती, वो वात तो ई वात छे भिया। आणि वो टाइमेन मारे लार म अंबडेती निकलो तो येन संभाजीनगरेन, तो राजेश टोपे पाठलाग करन 50 किलोमीटर मार लार लागो तो, आणि म आडो आन कच की तुम्ही काही बी करा आणि ते बहिष्कार पाठीमागे घ्या। मग साहेब, इलेक्शनला तुम्ही थांबलात का? नाही. बोललो, कोण थांबले? त्यांनी यावं, आम्हाला सांगावं. जर तुम्ही आमच्या विरोधात गेलात तर विधानसभेवर तुमच्यावर बहिष्कार टाकू. तो कोर फोटो ऑटोमॅटिक गाडी लेल दो तो भिया. ही ताकद जर केमी छ, तो ये ताकद छ भिया. म कोनी केरो की तम बहिष्कार नाको, आर चमकात तो खाल। गोरमाटी आंगड्या चमकाते ते दर्शक दर्शक। एखादी हमार तांडेर बदले तांडेर नायक जर कोई ताकतवर विये नी, तो दुसरो कारभारी केतो, बापू, नायक घणो खराब छ रे। नायक घणो खराब छ, नायकेर नादी लाग्यो, तो नायक काटो काढे बगर न कोनी। हम के कोरी कोरी चमकाते तेरे भिया। दर्शक तो चमका रे। चमकाय बगर आता बुजगावणो करे बगर तमेन कोई चमके आज। अन करा, ये वातेती ताकतेती काम करा भिया। अविनाश भिया, उद्धव भिया, उद्धव भिया तो छे। पण तमार जे भी आतेर टीम छ, उ मा आपल्या जे भी जबाबदारी नाकिया, उ पूर्णपणे पार करी, अतरी गवाही दूचू, अन म मारो जाहीर समर्थन देन आता आयचू। वर्षारू सेन मार जय सेवालाल।
ए, चालू कर ना भैया। ए, ए।
हॅलो।
चालू करून दे ना तू।
तमाम जे।